तर मंडळी, साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस आणि यंदा ही अक्षय तृतीया आलेली आहे तीस एप्रिलला. अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की कोणत्या गोष्टी दान कराव्यात हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
मी माया जाधव Marathi history आणि bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
तर मंडळी, खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून मिळणार आहे, तरी हा व्हिडिओ तुम्ही पूर्णरित्या पहा. कोणत्या गोष्टी दान कराव्यात अक्षय तृतीयेच्या दिवशी? एक, दही-भात दान करा, घरातील बाधा निघून जातील. दोन, पितरांचे तर्पण केल्याने घरगुती गरिबी निघून जाते. तीन, धान्याचं दान केल्याने अकाल मृत्यूपासून रक्षण होते. चार, विद्यार्थ्यांनी दूध, ताक, दही दान करावे, विद्यार्जन, करिअरमध्ये यश मिळते. पाच, अक्षय तृतीयेला वस्त्र म्हणजेच कपड्यांचे दान करावे, घरातील आजारपण दूर करते. गोरगरिबांना या दिवशी वस्त्र दान करावेत. सहा, अक्षय तृतीयेला कुंकू दान केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, मान सन्मान प्रतिष्ठा वाढते. सात, विड्याची पाने, नागिन किंवा खाऊची पाने दान केल्याने राजकीय क्षेत्रात यश मिळतं. आठ, गादी किंवा चटई दान केल्याने सुखप्राप्ती होते. नऊ, चप्पल दान केल्याने पापमुक्ती होते. दहा, नारळाचे दान पितरांना मुक्ती देण्यात सहाय्य ठरते. अकरा, पान सुपारी व जल विद्वानांस दान केल्याने वैभव ऐश्वर्य प्राप्त होते. बारा, फळे दान केल्याने विविध क्षेत्रात उच्च पदप्राप्ती होते, प्रमोशन होते. तेरा, अक्षय तृतीयेला मिठाई किंवा गोडधोड पदार्थ गोरगरिबांना दान करावेत. चौदा, गुरुदक्षिणा दिल्याने अतिउच्च ज्ञानप्राप्ती होते. पंधरा, अक्षय तृतीयेला मातीचे माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान करावेत. या दिवसापासून अनेक घरामध्ये माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात केली जाते. माठातील पाणी प्यायल्याने आरोग्य उत्तम राहते. सोळा, अक्षय तृतीयेला गोरगरिबांना जवस नक्की दान करावे, त्यामुळे सर्व पापातून मुक्ती मिळते. हिंदू धर्मशास्त्रात जवस हे कनक म्हणजेच सोन्याच्या बरोबरीचे मानले गेले आहे. जवस दान केल्याने घरात धन, वैभव, सुख समृद्धी येते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी म्हणजेच जलदान करणे अत्यंत पुण्य देणारे असते. पुराणात म्हटले आहे की अक्षय तृतीयेला जलदान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. अठरा, अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ, पीठ इत्यादी खाद्यवस्तू किंवा खाद्यपदार्थ दान केल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होते. घरात अन्नाची कमी कधीच पडत नाही. एकोणीस, या दिवशी गरीब व गरजूंना आंबे दान करावेत. आंबे खाण्यास सुरुवातच अक्षय तृतीया या सणापासून करतात. आंबा खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत.
वीस. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या अंगणात, मंदिराभोवती, रस्त्याच्या दुतर्फा, डोंगरमाथ्यावर वृक्ष लागवड करावी. याने अनंत पुण्य प्राप्त होते. या रोपट्यांची पुढे निगा राखल्यास पुण्याचा क्षय होत नाही. एकवीस. लक्षात ठेवा, अक्षय तृतीयेला कोणत्याही स्वरूपाचं कर्ज चुकूनही काढू नका, कारण असे कर्ज देखील अक्षय टिकून राहते, लवकर फिटत नाही. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करण्यास अजिबात विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.